नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घरात कोणती झाडे आपण लावायला पाहिजे? मित्रांनो, वास्तुशास्त्रामध्ये अनेक गोष्टी सांगितल्या जातात. कोणत्या गोष्टी कोणत्या वस्तू घरात ठेवायच्या, कोणत्या गोष्टी कोणत्या वस्तू घरात ठेवायला नाही पाहिजे, तसंच कोणती झाडं आपण घराजवळ घरासमोर लावायची असतात आणि कोणती लावू नयेत, हे सगळ्या गोष्टी वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्या जातात. आणि आपण जर त्या गोष्टींचे पालन केले तर आपल्याला त्याचा लाभ, त्याचा फायदा नक्की होतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की वास्तुशास्त्रानुसार घरात कोणती झाडे आपण लावायला पाहिजे. तर मित्रांनो, घरामध्ये मनी प्लांट लावणं शुभ मानलं जातं, कारण मनी प्लांट शुक्र ग्रहाचा घटक असून या झाडामुळे पती पत्नीमध्ये मधुर संबंध राहतात, त्यांच्यामध्ये वादविवाद कटकटी होत नाहीत. म्हणून मनी प्लांट आपण घरात लावायला पाहिजे. मित्रांनो, बांबूचे झाड हे शुभ मानले जाते. बांबूचे झाड सुख आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते, म्हणून घरामध्ये बांबूचे झाड सुद्धा आपण अवश्य लावायला पाहिजे. मित्रांनो, दुर्वाचे झाड घरात लावल्यामुळे संतती प्राप्त होते आणि दुर्वा दररोज गणपती बाप्पाला अर्पण केल्याने घरात सुख समृद्धी नांदते. मित्रांनो, स्नेक प्लांटचे विशेष महत्त्व असते. या प्लांटला स्टडी रूम, लिव्हिंग रूममध्ये लावल्याने यशाचा मार्ग खुला होतो आणि घरात भरभराट येत असते अशी मान्यता आहे. मित्रांनो, लाजाळूच्या झाडाचे खूप जास्त महत्त्व आहे. या झाडाला घरात लावल्याने आणि दररोज त्या झाडामध्ये पाणी दिल्याने आपल्यावरील राहुदोष दूर होतो. राहुदोषामुळे कुटुंबात कलह, आर्थिक नुकसान, आजार अशा गोष्टी निर्माण होत असतात. म्हणून लाजाळूचे झाडसुद्धा आपण घरात अवश्य लावायला पाहिजे. तर हे झाडं आहेत जे शुभ मानली जातात आणि वास्तुशास्त्रामध्ये हे लावायला सांगितली गेली आहे. तर तुम्ही नक्की यातून एक दोन लावली तरी चालेल, पण नक्की लावा. श्री स्वामी समर्थ.